बरोडा पण नाही मग डायरेक्ट तेरवा तेरवा पण नाही मग डायरेक्ट संडेला.
डबा नाही ना? आता तर नाही, कारले धुवून घेते. उभी राहायची तशी पण कॅपॅसिटी नाही आहे.
बनला मसाला का?
थोडंसं कुकर शांत होऊ दे ना. थोडासा कुकर शांत होऊ दे, मग बनवते. मग तुला देते ग बनवता. सर नेक्स्ट टाइम हे नको घेऊ.
काय?
हा फेसवॉश.
हा.
फेसवॉश नको आणू ग हा.
का?
एकच कोणता तरी आण.
अरे मग स्वस्त आहे, म्हणजे किती महाग.
स्वस्तच काय. Divya Anaya Kolhapur mixing, good morning. Good night व्हायची वेळ आली आता. अजून 4 तासानंतर आपण गुड मॉर्निंग बोलू शकतो. 9 वाजले तास, 10, 2, 2, 3, 3 तासानंतर. कशा आहात तुम्ही? दिजय अनया कोल्हापूर मिक्सिंग. या लवकर लवकर, चला लाईव्ह वरती. नाही, जेवण करायचंय अजून. लक्ष्मीचे उपवास आहेत ना मार्गशीर्ष महिन्यातले, तर तो उपवास अजून सोडायचा आहे. लाईक ज्यांनी पण कोणी केले त्यांना धन्यवाद. Thank you so much. Like करा, तेवढीच आपली लाईव्ह शेअर होईल आणि तुमच्या आम्हाला बघायला भेटेल. कुठून आहात तुम्ही? कारल्याची भाजी. तुला तरी तुझं काय मत आहे? काय द्यावं मी डब्याला भाजी तुला?
ते नको मला.
कारलं कारलं देऊ का डब्याला?
नाही.
नाही, कारलं नको म्हणते डब्याला. कारलं कधी खाते का ग स्वरा तू?
हा, खाल्लेलं ना.
कधी खाल्लेलं?
आईच्या इथं.
मग इथं खायला काय आलं?
तिथं मी आईने मला बोललेलं की ना तू एक कारलं खाशील तर मी तुला 1 रुपया देईन.
<laughs> एक कारलं खाशील तर 1 रुपया देईन असं तिला आई बोललेली, त्याच्यामुळे तिने कारल्याची भाजी खाल्लेली. किती खाल्लेली?
काय नाही, बेडच्या खाली लपवली.
बेडच्या खाली लपवली तिने, खाल्ली नाही. आईने पैसे दिले का?
हा, दिले ना.
अशी आमची स्वरा करते. मग आता मी तुला भाजी देते, कारल्याची भाजी. आता नाही, उद्या. आता तर हे करून ठेवते, मिठामध्ये घालून ठेवते कारलं.
हम्म. हम्म.
तर थोडंसं कडू कमी होईल.
हम्म.
आणि मी येऊन आहे ना का पहिले आहे ना बेडच्या खाली बघेल, चेक करेल, कळलं? कशी आहे लेक.
पैसे भेटत असेल तर खाईन मी.
माझ्या समोर खाऊन दाखव, समोर समोर पैसे देणार.
पैसे भेटेल का?
हा, देईल ना.
रेडी ठेवा.
रेडी ठेवेल. 1 रुपया ना, त्यात काय एवढं विशेष?
एक एक रुपया नाही.
मग?
एक घासाचा 1 रुपया.
एक घासाचा 1 रुपया ना?
हा.
ठीक आहे.
मग मी कशी 15-20 घास खाईन.
15-20 घास खाणार तू? ओके, म्हणजे 15 रुपये होईल.
हम्म.
हे चाललंय आमचं त्यावरनं डिस्कशन. माझी लेक म्हणती, मी तिला विचारलं तू कारलं कधी खाल्लं का, तर ती बोलती खाल्लं आईकडं. आई बोलली मी पैसे देईल, तू कारलं खाऊन दाखव. तर ह्या मॅडमनी ते कारलं खाल्लं नाही, बेडच्या खाली <laughs> एक फोड लपून ठेवली. तर मला बोलती तू जर मला पैसे देणार असेल तर मी कारलं खाईल. तर म्हटलं ठीक आहे, एक घासाला 1 रुपया. तर ती बोलती एक घासाला 1 रुपया, मी असे 10-15 घास खाईल. पण मला बिलकुल तिच्यावरती विश्वास नाहीये की ती खाईल कारलं. तिला 100 रुपये दिलं तरी ती खाणार नाही. चल एक बाईट घेईल, बट असे 10-15 बाईट चपातीसोबत बिलकुल नाही खाणार. मुलांना कारलं तसंही आवडत नाही. काय मत आहे तुमचं?
मला असं कधी कधी असं वाटतं, मस्त कारलं ना फ्राय करावं सर. तशी तुम्ही
Don't underestimate
काय don't underestimate?
the power of Swara the Great.
I know you are the great. You are my powerful girl.
I गो कंबर.
आता खाऊ नका ना कच्चं कारलं.
कच्चं नाही.
का?
पिकलेलं.
पिकलेलं कारलं ते तर कोणीच खात नाही, टाकून देतात. पिकलेलं कारलं कोणीच खात नाही, ते तर टाकून देतात, कारण की ते ऑलरेडी कडू तर असतंच, पण अजून खराब असतं. मस्त याला आहे ना मिठामध्ये टाकते कारल्याला. चला यूट्यूब फॅमिली, लवकर लवकर या, लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, बोला माझ्याशी, जेणेकरून मी तुम्हाला रिप्लाय देईल. तुम्ही मला बघा, मी तुम्हाला बघते, बस ऐसा ही चलेगा.
तू त्यांना कशी बघणार?
हां, मी पण त्यांना कशी बघणार? पण मी बघणार किती लोक अवेलेबल आहेत ते मला दिसतंय असं. मी त्यांना बघू शकत नाही, बट ते मला बघू शकतात.
चल दे आता.
काय देऊ जेवायला? ओके, देते.
चमचा पण दे सोबत.
सोबत चमचा पण दे. खाली बसणार असेल तर.
नाही.
मग नाही देणार, बेडवरती जेवायचं नाही. खाली बस, देते जेवायला.
जाऊ दे मग, नको देऊ.
राहू दे, नाही, खाली बस. दो चार कदम. अरे या लवकर लवकर लाईव्ह वरती. किती लाईव्ह वरती तुम्हाला या या म्हणायचं, पण तुम्ही काही येत नाही. कसलं कडू आहे. एक जमाना था. काय बनवते तू त्याचं? हम्म? होय बाळा. हा सॉरी.
ते बघ, पाणी खूप कमी आलं. टाकी बघते, टाकी अर्धीच भरली पाण्याने. उद्या बनवायची आहे मस्त कारल्याची भाजी. हे बघा कारलं.
दे ना.
कारल्याची भाजी खाली बसणार.
काल सारखं बनवलं.
अच्छा, कालचा भात तू सकाळी खाल्ला होता, त्याच्यामुळे हिचं सारखं चाललं होतं मला. मी म्हणलं मस्त डाळ भात बनवते, मला म्हणते नको, मसाले भात बनव. Because of स्वराची रिक्वेस्ट मी बनवला मसाले भात, डाळ भात कॅन्सल करून. पहिल्यांदाच तिला मसाले भात खायचा आहे. नाराजगी. मला नाही वाटत कालच्या सारखं झालं, कारण की सेम सेम ते बनतं ना.
ह्याच्यासोबत स्वरा दही देऊ का तुला?
आहे दही.
Why you hate दही?
नाही आवडत मला.
असं काही म्हणायचं नसतं. उलट चांगलं असतं दही. चांगलं असतं की नाही दही खाल्लेलं?
पण मला नाही आवडत. माझी पण चॉईस आहे.
माझी पण चॉईस आहे. घे. काय? हा तू.
इतकं मला नाही पाहिजे इतकं. कमी कर.
बस.
कमी.
बस. कमी नको म्हणू स्वरा.
कमी.
पकड. खाऊच नको ना. हो, खायचं मुद्दामून नाटक करायचं खायचं. अशीच करती. काय सांगू तुम्हाला माझ्या लेकीची कहाणी. लई नाचवती जेवायला. हे नाही जेवण करायचं, ते नाही जेवण करायचं, हे नाही पाहिजे, ते नाही पाहिजे. माझीच नाही, ज्यांच्या पण पोर आहेत ना, ज्यांच्या घरी जे फॅमिलीवाले आहेत ना, ते लोक असेच नाचवतात. पोरं, लहान पोरं, हे नाही खायचं, ते नाही खायचं. लहान पण तसे, मोठे पण तसे. कारल्याला मस्त मीठ लावून ठेवलेलं आहे. आता उद्या कारलं सकाळ सकाळ परत बनवणार. स्वराला आवडत नाही मला पण माहिती, तर तिच्यासाठी वेगळं बनवणार. स्वराच्या पप्पांसाठी कारलं, मेरे लिए भी कारलं. कसं झालं? कालच्या सारखं झालं काय? वेगळं झालं थोडं?
वेगळं.
Not tasty? Little bit tasty? What you say? Tasty or not? काही संतोष सर, कसे आहात?
नुसतेच केस आहे, नुसतेच केस.
कसे आहात तुम्ही?
तीन केस काढले मी.
नमस्कार, कशा आहात? गेल्या गुरुवारी लाईव्ह वरती दिसलं होतं, त्याच्यानंतर आज परत लाईव्ह वरती. जेवण झालं का तुमचं? काही नाही, स्वरा जेवण देतीये आणि तिची बडबड चालू आहे, दुसरं काय नाही चालू. तिची बडबड ऐकते. तुमचं जेवण झालं का? हिला म्हटलं, हिने ना बाहेरून म्हणजे दुकानातून दही आणलं होतं, तर तिला म्हटलं मी घराच्या घरी दही बनवते, ते खा. ते नाही खायचंय आता.
आता नेहमी असंच करणार घरामध्येच. आवाज खूप ब्रेक होत आहे का? हो, थोडासा नेटवर्क इश्यू असेल मे बी, त्याच्यामुळं होत असेल ब्रेक. थांबा थांबा, परत येते लाईव्ह वरती, थांबा. येते लाईव्ह वरती परत. आवाज ब्रेक होत असेल तर असं मला कोणी सांगितलं नाही ना. मला धर असं. थांबा जरा, परत चालू करते.